आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, अबू आजमी, किरण माने यांच्या प्रतिमांना जोडे मारून निषेध आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराज चौक, लातूर येथे श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तान आणि विश्व हिंदू महासंघ भारत या संस्थेच्या वतीने जोडेमारो आंदोलन करून निषेध करण्यात आला. यात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर, शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका या घटनेवर बेताल बडबड करणाऱ्या राहुल सोलापूरकर, छत्रपती उदयनराजे भोसले महाराज, श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले महाराज यांच्यावर वाईट लिखाण करणाऱ्या किरण माने आणि औरंगजेबाचा उदो उदो करणाऱ्या अबू आझमी याचा निषेध करून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. महाराजांविषयी कोणीही असे वक्तव्य केले तर ते खपवून घेतले जाणार नाही, हा इशारा देण्यात आला. या आंदोलनात विश्व हिंदू महासंघ भारत या संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री संगमेश्वर स्वामी, विश्व हिंदू महासंघ भारत या संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश मंत्री तथा श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तान या संस्थेचे लातूर जिल्हाध्यक्ष श्री अजय रेड्डी व सर्वश्री अक्षय आंबिलवादे, अजिंक्य पाटील, रोहन जोशी, ईश्वर पाचंगे, ॲडव्होकेट महेंद्र चौहान, ॲडव्होकेट विक्रम मदने, ॲडव्होकेट उज्ज्वल बाडगे, राहुल आराधे, आदित्य हेने, मनोज गायकवाड, ओम आदमाने, ऋषी पाटील, संकेत पाटील, तानाजी साबळे हे सन्माननीय सदस्य सहभागी होते.
महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्त वक्तव्य करणारा हा प्रशांत कोरटकर आणि महाराजांच्या आग्रेच्या सुटकेबद्दल काहीही विधाने करणारा राहुल सोलापूरकर आणि आमचे छत्रपती उदयनराजे महाराज आणि श्रीमंत शिवेंद्रराजे महाराज भोसले यांच्याविषयी आक्षेपार्ह लेखन करणारा किरण माने आणि औरंगजेबाचा उदो उदो करणारा हा अबू आझमी, या चौघा माणसाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये लातूरमध्ये.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.